Marathi antimshabd news आपले हार्दिक स्वागत आहे. सत्य, निर्भीड आणि लोकहिताच्या बातम्यांसाठी विश्वासार्ह व्यासपीठ. उज्जैन येथे भव्य भस्म लिंगार्चन सोहळा, टिटवाळ्यातून सत्तर सेवेकऱ्यांचा सहभाग. परमपूज्य गुरुमाऊलींच्या पावन उपस्थितीत श्री क्षेत्र उज्जैन, मध्य प्रदेश येथे सोमवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी भव्य भस्म लिंगार्चन सोहळा भक्तिभावाने पार पडला. महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाच्या सानिध्यात आयोजित या सोहळ्यात देशभरातून भाविक सहभागी झाले होते. या पवित्र धार्मिक कार्यक्रमासाठी स्वामी समर्थ सेवा केंद्र, मांडा टिटवाळा प येथील सत्तर सेवेकऱ्यांनी टिटवाळा शहरातून उपस्थिती लावून सेवा व भक्तिभाव अर्पण केला. पहाटेपासून सुरू झालेल्या विधींमध्ये वेदघोष, मंत्रोच्चार व शंखनादामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. सेवेकऱ्यांनी शिस्तबद्ध सेवा बजावत धार्मिक परंपरा जपल्या. या सोहळ्यामुळे टिटवाळा शहरासह परिसरात आध्यात्मिक उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून भविष्यातही अशा धार्मिक उपक्रमांमध्ये सहभाग घेण्याचा संकल्प सेवेकऱ्यांनी व्यक्त केला.
आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. जय जय माता आनंदाचा जय. श्री खंडेराय महाराज की जय. श्री खंडेराय महाराज की जय. श्री खंडेराय महाराज की जय. पार्वती पते हर हर.
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद. पुढील अपडेटसाठी आमच्या सोबतच रहा.